कोल्हापूरकरांनो, आज मी तुम्हाला दाखवत आहे कोल्हापूरमधील पारंपरिक दागिन्यांचा खजिना, जे की आहे आपल्या शाहू मैदान बस स्टॉप जवळ देवल क्लबच्या अगदी समोर. आपलं सुवर्णधेनू युनिक स्टोअर. चला तर मग पाहू आपलं युनिक स्टोअर. हा आहे आपला थ्री डी फ्रेम सेक्शन. यामध्ये तुम्हाला सर्व देवी देवतांचे थ्री डी बॉक्स फ्रेम बघायला मिळतील. हे आहेत आपले silver and gold plated gifting articles, तसेच चोवीस कॅरेट गोल्ड कोटेड सर्व मूर्ती. इथे आहेत सुवर्णदीप, अखंडदीप आणि मार्बलच्या वेगवेगळ्या मूर्त्या. इथून आहे ज्वेलरी सेक्शन आणि हे आहेत आपले कॉम्बो सेट्स. हे तुम्हाला बघायला मिळतील गोल्ड प्लेटेड दागिन्यांची भरपूर व्हरायटी. त्यासोबतच आपल्याकडे पारंपरिक ज्वेलरी पासून फॅन्सी ज्वेलरी पर्यंत वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील.